अकलूजचा पारंपरिक घोडे बाजार दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर आज पुन्हा एकदा दिमाखात सुरू झाला. संपूर्ण परिसरात घोड्यांचा टापांचा आवाज आणि उत्साहाची लाट उसळली आहे. अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित या पारंपरिक घोडेबाजाराचे उद्घाटन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, ओबीसी जिल्हाध्यक्ष अरुण तोडकर, माळशिरस तालुकाध्यक्ष देवीदास ढोपे, पंढरपूर तालुकाध्यक्ष अतुल चव्हाण, मोहोळचे रणजित चौरे, माढा तालुकाध्यक्ष बाळासाहेब पाटील, तसेच उद्योगपती CP Bagal, Ravindra Farande, उपसभापती मामासाहेब पांढरवे, बाबाराजे देशमुख, आप्पासाहेब रुपणवर, नितीन सावंत, लक्ष्मण पवार, पोपट भोसले, आनंद फडे, उद्धव डांगरे आणि सचिव राजेंद्र काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. या वर्षीचा घोडेबाजार हा 17वा वर्ष साजरा करत आहे. देशभरातील अश्वप्रेमी आणि व्यापारी मोठ्या संख्येने येथे दाखल झाले आहेत. उत्कृष्ट वंशाचे घोडे, आकर्षक सजावट आणि ग्रामीण संस्कृतीचा अनोखा संगम हेच अकलूज घोडेबाजाराचे वैशिष्ट्य ठरले आहे. या बाजारामुळे फक्त व्यावसायिक देवघेव नाही, तर ग्रामीण परंपरा आणि अश्वप्रेमाला बळ मिळते. अकलूजचा घोडेबाजार हा आता एक संस्कृतीचा उत्सव बनला आहे. अश्वप्रेमी, व्यापारी आणि ग्रामसंस्कृतीचा मेळ घालणारा हा अकलूज घोडेबाजार दरवर्षाप्रमाणे यंदाही उत्साहात पार पडत आहे. यावेळी बोलताना मदनसिंह मोहिते पाटील म्हणाले,
मार्केट यार्डमध्ये पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती प्रतिवर्षाप्रमाणे सालवादप्रमाणे घोड्यांच्या खरेदी विक्रीचा बाजाराचं उद्घाटन या ठिकाणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे आवडते नेते माननीय विजय दादासाहेब यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या मार्केट यार्डमध्ये जवळजवळ 725, आत्तापर्यंत 725 घोड्यांची आवक झालेली आहे. आणि नुकरा म्हणजे सगळे पांढरे कलरचे आहेत, काही काळे आहेत, परंतु मारवाडी, राजस्थानी अशा जातीचे हे घोडे या ठिकाणी आवक झालेली आहे. आणि जवळजवळ 100पेक्षा जास्त घोड्यांची विक्री आता या मागच्या महिन्यापासूनच आतापर्यंत झालेली आहे. आणि आता कार्तिक वारीला हा मोठा भर असतो या यात्रेचा. पंढरपूरची यात्रा कार्तिक वारी असते आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी आणखीन घोड्यांची आवक तोपर्यंत होणार आहे. जवळजवळ 1,500पर्यंत घोड्यांची आवक या ठिकाणी आमच्या अपेक्षित आहे. गेल्या वर्षी त्याच पद्धतीने आले होते, यावर्षीसुद्धा तेवढीच येतील. खरेदी विक्रीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते आपल्या अकलूज मार्केटमध्ये आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचाही सोयीचं होतं, त्यांचाही धंदा होतो आणि खरेदी करणाऱ्याला सुद्धा आपल्या माळशिरस तालुक्यातले किंबहुना महाराष्ट्रातले घोड्याचे प्रेम करणारे, त्यांना खरेदी करायचे आहे, ते लोक या ठिकाणी येतात, विक्री करण्यासाठी येतात. त्याबरोबरच कर्नाटक असेल, त्याचबरोबर मध्य प्रदेश, आजूबाजूच्या राज्यातून सुद्धा या ठिकाणी घोडे खरेदी करण्यासाठी लोक येतात. मद्रासहून, चेन्नईवरून सुद्धा काही लोक या ठिकाणी वेळोवेळी आलेले आहेत. बेळगाव, कर्नाटक भागातून येतात, हैदराबाद साईडने येतात, विजापूर भागातून येतात आणि खरेदी विक्री या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होते. या ठिकाणी पूर्वीपासूनच झाडांची सावली या ठिकाणी आहे. आता झाडं मोठी झालेली आहेत, त्यामुळे आणखीन चांगली सावली या ठिकाणी घोड्यांसाठी उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याची सोय आहे, लाईटची सुविधा आपण या ठिकाणी करतो. त्याचबरोबर या ठिकाणी रस्ते वगैरे, अंतर्गत रस्ते आहेत. प्रत्येक व्यापाऱ्याने आपापल्या सोयीनुसार त्या ठिकाणी घोड्यांसाठी कट्टे वगैरे केलेले, डॉक्टरची सुविधा प्राथमिक आरोग्य केंद्रातले पशुसंवर्धनच्या त्यांना आम्ही सूचना केल्या की आपण सुद्धा या ठिकाणी भेटी वेळोवेळी द्यायला पाहिजे आहेत आणि ते येतात सुद्धा या सुविधेसाठी, आरोग्य सुविधासाठी. या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यामुळं हा बाजार चांगला होतो. या ठिकाणी खरेदी विक्री करणारे तर लोक असतातच, वारीला जाणारे, माघारी येणारे ते सुद्धा घोडे बाजार बघण्यासाठी या ठिकाणी येतात, खरेदीसाठी येतात.
या वर्षीच्या घोडे बाजाराचं काय वैशिष्ट्य सांगता येईल? किती महागात महाग घोडा विक्री झालाय, खरेदी झाला?
आता किमती आता मला बघावं लागतील, माहीत नाही, पण साधारणपणे 50,000पासून ते 4 लाख, 5 लाख, 6 लाखापर्यंतच्या किमती या ठिकाणी राहतात खरेदी विक्रीच्या. आणि एखादा फार चांगला असेल तर मग त्याला अनमोल असतो तो. तो 10 लाखाला सुद्धा, तो 15 लाखाला सुद्धा जातो. पण साधारणपणे 5 लाख, 6 लाखाच्या आसपास घोड्यांची विक्री होते मॅक्झिमम आणि 50,000पासून साधारण विक्री चालू असते.
17 वर्षातला आतापर्यंत सर्वात महाग विकलेला घोडा कोणता आहे सांगता येईल?
मागच्या 4-5 वर्षापूर्वी नगरच्या एका शेतकऱ्यांनी, हौशी शेतकऱ्यांनी इथून खरेदी करून गेलेला होता. जवळजवळ तो 12.5 लाखाच्या, 12-13 लाखाच्या आसपास त्याची किंमत झालेली होती. म्हणजे दोन घोडे 25 लाखाला नेले होते. म्हणजे इतकी सुद्धा हौशी लोक आहेत.